गोंदिया जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे तसेच मावा तुडतुड्याच्या प्रादुर्भावामुळे जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये धान पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना यंदा चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा असतानाच पावसाने निराशा केली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेचे अर्थ आणि बांधकाम समितीचे सभापती डॉक्टर लक्ष्मणजी भगत यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन बाधित शेतकऱ्यांची भेट घेतली. त्यांनी नुकसानग्रस्त क्षेत्रांचा आढावा घेत शेतकऱ्यांशी संवाद साधला. डॉक्टर भगत यांनी प्रशासनाला नुकसानीचे पंचनामे तातडीने करून शेतकऱ्यांना मदत देण्याचे निर्देश दिले. तसेच शासनाकडे आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी विशेष आर्थिक मदतीची मागणी करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांनी यावेळी धान पिकावर झालेल्या मावा तुडतुड्याच्या प्रादुर्भावामुळे झालेल्या नुकसानीबाबत आपली व्यथा व्यक्त केली. अनेक शेतकऱ्यांचे पीक पूर्णपणे जमिनीवर पडले असून उत्पन्नात मोठी घट होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. डॉक्टर भगत यांनी शेतकऱ्यांना धीर देत सांगितले की, शासन तुमच्या पाठीशी आहे. नुकसान भरपाईसाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येईल. शेतकऱ्यांवरील संकटे वाढले असले तरी प्रशासन आणि जनप्रतिनिधींच्या तत्परतेने मदत मिळेल, अशी अपेक्षा जिल्ह्यात व्यक्त होत आहे.